विविध भारती पुणे, ठळक बातम्या. प्लास्टिक प्रदूषण थांबवण्यासाठी एक भक्कम जागतिक करार करण्याच्या उद्देशानं जिनेव्हा इथं 184 देशांचे मध्यस्थ जमले आहेत. प्लास्टिक प्रदूषणावर आंतरराष्ट्रीय कायदेशीर बंधनकारक उपाय विकसित करण्यासाठी जिनेव्हा इथं आंतरसरकारी वाटाघाटी समितीचं हे पाचवं सत्र सुरू आहे. दरम्यान अनेक मोठ्या उद्योगांच्या समर्थकांनी या चर्चेवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, असं काही माध्यमांनी वृत्त दिलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या व्यापार आणि विकास अहवालानुसार 2023मध्ये जागतिक प्लास्टिक उत्पादन 436 दशलक्ष मेट्रिक टनापर्यंत पोहोचलं, तर प्लास्टिकचा व्यापार 1.1 ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त झाला. जागतिक व्यापाराच्या तो 5% आहे. आतापर्यंत उत्पादित झालेल्या सर्व प्लास्टिकपैकी 75% प्लास्टिक आता कचरा बनला आहे. त्यातलं बरचसं महासागर आणि परिसंस्थामध्ये समाविष्ट झालं आहे. मानव आणि पृथ्वीसाठी हा एक गंभीर धोका आहे. महासागर आणि नद्या आधीच प्लास्टिकनं भरलेल्या भारतीयांच्या जीवनापासून आहे. इंदूरमध्ये गुरुजी सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना भागवत म्हणाले की ही वाढती दुर्गमता चिंताजनक आहे. एकेकाळी करुणा आणि कर्तव्यासह मार्गदर्शन होणाऱ्या या संस्था आता नफ्याच्या ओझ्याखाली काम करतात. त्यामुळे सामान्य माणूस मूलभूत हक्कांपासून वंचित राहतो, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. पश्चिम तुर्कीमधील सिंदिरगी इथं 6.1 रिक्टर क्षमतेचा भूकंप झाला. तुर्की आपत्ती व्यवस्थापन संस्थेने सांगितलं की देशाच्या पश्चिमेकडील अनेक शहरांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. त्यामध्ये इस्तंबूल आणि सुविख्यात पर्यटन स्थळ इझमीरचा समावेश आहे. अद्याप कोणत्याही संभाव्य नुकसान किंवा मृत्यू झाल्याबद्दल कळलेलं नाही. तुर्कीमध्ये अनेक भूगर्भीय फॉल्ट रेषा आहेत. त्यामुळे यापूर्वी या देशात मोठ्या आपत्ती निर्माण झाल्या आहेत. पुणे आणि परिसरात आज आकाश ढगाळ राहील. कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.